उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaj TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने प्रशासनाच्या विरोधात आंदोलन. धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने आज शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात आले आहे.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
जुनी पेन्शन असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
शिक्षक एकजुटीचा.
प्रशासनातर्फे काही जाचक अटींचा वापर करत शिक्षकांवरील दबाव वाढवून त्यांच्यावर अतिरिक्त बोजा देण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा देखील आरोप लावत या सर्व अटी व शर्ती रद्द करण्यात याव्यात व शिक्षकांना फक्त विद्यार्थ्यांना शिकवू द्यावे, यासाठी हे आंदोलन आज धुळ्यात करण्यात आले आहे. त्याचबरोबर 15 मार्च 2024 शासन निर्णय शिक्षकांना घातक असल्याने तो रद्द करण्यात यावा, अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या ड्रेस कोड संदर्भात असलेला गुंता सोडविण्यात यावा. नवभारत साक्षरता अभियानासारख्या उपक्रमामुळे शिक्षकांवर आणखी बोजा देऊन विद्यार्थ्यांपासून शिक्षकांना दूर करण्याचा प्रयत्न हा शासनतर्फे सुरू असल्याचं म्हणत नवभारत साक्षरता अभियानाला देखील संघटनेच्या वतीने विरोध करण्यात आलाय. त्याचबरोबर शिक्षकांकडे असलेल्या मोबाईलचा शासन वापर करून घेत असून रात्री अपरात्री त्या मोबाईलवर फोन करून विविध कामांची पूर्तता संबंधित अधिकाऱ्यांतर्फे शिक्षकांकडून करून घेतली जात असल्याचं म्हणत या प्रकाराला देखील विरोध करण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक वर्ग या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले असून प्रशासनाच्या विरोधात यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
बोला सर.
आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचं महाराष्ट्रभर धरणे आंदोलन शाळेच्या पहिल्या दिवशी म्हणजे 15 जून 2024ला आयोजित करण्यात आलेलं आहे. आज महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे, जो शिक्षकांना हा शासन निर्णय घातक आहे आणि त्यासाठी हे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. याच्यानंतर विद्यार्थ्यांचं ड्रेस कोड असेल, शिक्षकांचं ड्रेस कोड असेल, याच्यातला जो काही गुंता आहे तो गुंता सुटला पाहिजे. यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शासनाकडे वेळोवेळी निवेदन देऊन, चर्चा करून तरीही ते प्रश्न सुटत नाहीत आणि नवभारत साक्षरता सारखे उपक्रम आणून शिक्षकांना विद्यार्थ्यांपासून दूर करून जे निरक्षर असतील, निरक्षरांच्या सर्वेक्षण करणे, त्यांच्या याद्या करणे, त्यांच्या परीक्षा घेणे या सर्व उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांकडे शिक्षकांचं दुर्लक्ष होत असतं आणि म्हणून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने नव भारत साक्षरता या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलेला आहे. आणि शिक्षकांकडे खाजगी मालमत्ता म्हणजे मोबाईल आहे आणि मोबाईलचा वापर शासन हे दबाव टाकून वेळोवेळी अपरात्री शिक्षकांना मोबाईलवर सूचना देऊन माहिती मागत असतात. आणि म्हणून आजच्या आंदोलनातून सर्व शिक्षक बांधवांना एकच विनंती करणार आहे की आपला मोबाईल, आपलं नेट असून सुद्धा शासन जर त्याचं दबाव टाकून आपल्याकडून काम करून घेत असेल तर आपण हा मोबाईल वापरणं बंद करून आपल्याला जो काही मानसिक त्रास होत आहे शिक्षकांना तो दूर झाला पाहिजे आणि त्यासाठी शिक्षकांनी सर्वांनी एकजुटीने आलं पाहिजे. आणि जे अशैक्षणिक कामामुळे शिक्षकांवर जो बोजा आहे, शिक्षकांना अध्यापनापासून जे दूर केलं जात आहे आणि म्हणून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती एक मागणी आहे की शिक्षकांना शिकू द्या, विद्यार्थ्यांना शिकू द्या, ही एकच मागणी आमची आग्रहाची आहे. कारण गरिबांचे, वंचितांचे, बहुजनांचे, वाडी वस्तीवरचे गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, ही एकच तळमळ आमच्या शिक्षक समितीची आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना या आंदोलनाद्वारे एकच विनंती करणार आहे की शिक्षकांना फक्त शिकू द्या, शिक्षकांना फक्त शिकू द्या आणि गरिबांच्या मुलांना शिकू द्या. याच्यातून आम्हाला या आंदोलनातून आम्हाला शासनाच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.